माझी सून आहे ना, लय चांगली आहे बाया, सगळं घरातलं काम करते. पण आमच्या दोघीचं भांडण झालं ना, मात्र सगळं अख्खं घर डोक्यावर घेती सासूच्या नावानं. काय करायचं, सुना असल्याच आहे त्या.
ऐका शोभाताई, तुम्ही कोणापेक्षा कमी नाही. तुम्ही सगळ्यांपेक्षा 2-3 किलो जर जास्त आहे. अहो सासूबाई ऐका, सासूबाई ऐका, अहो सासूबाई ऐका.
गप, खाताना जे बोलायचं नसतं. बोल आता.
त्या खारीमध्ये जहर होत.
आयुष्यात येऊन असा एक मित्र किंवा मैत्रीण निवडा की खिशात ढीगभर चिल्लर घेऊन फिरण्यापेक्षा एक करकरीत नोट संग घेऊन फिरा. एवढा मोठा भारीतला फोटोग्राफर आणून काहीच उपयोग नाही. आम्हाला मोबाईल मध्ये सेल्फी काढल्याशिवाय चैन पडत नाही. बघा हिच्याकडे. ए, मी चालली काय.
कुठं?
चंद्रा चालली, पण कोणत्या चौकात रस्ता जातो तुला माहित आहे का? सांग की. बया, आजपर्यंत मला शिक्षणच भेटलं नाही.
का वा, शाळेत गेला नव्हता का?
गेलती की.
मग किती शिकला तुम्ही?
पहिली.
भेटायचं शिक्षण आहे. अहो सासूबाई, पोराची शी सुद्धा धुतली नाही अजून. काय करता हो दिवसभर घरी बसून?
घर सांभाळते.
घर तर भिंती सांभाळते त्या चार कॉलम. शोभाताई, शोभाताई, लग्न म्हणजे काय व?
अगं, धूमधडाक्यात भांडणाची सुपारी देणं म्हणजे लग्न. ही हृदय किती येड आहे, धडकताय माझ्यासाठी आणि तडपताय नवऱ्यासाठी. माझी सुनबाई ना इतकं इंग्लिश शिकली ना, काय सांगता पण येत नाही, इतक्या डिग्री आहेत तिच्याकडे.
ए हाड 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 हाड.
तरी पण मराठीतच तिला बोलायला लागतंय कुत्र्याला. हड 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 हड.
आधीच तर सगळ्यांनी वैताग दिलाय आणि ह्यानं पण जास्त वैताग दिला. मी जिकडे जाईल तिकडे ती माझ्याच मागं येत या.
अहो, कोण येत आहे नेमकं?
अगं, ही धूर बाकी त्या चुलीकडे इकडे फिरली, तिकडे फिरली, तर ती डोळ्यातच जाते, बका बका बका, माझ्याच मागं येत या. हळद इतकी गुणकारी आहे ना, ते असून बिन नसून बिन फायद्याची आहे.
ती कसं काय?
अगं, लगीन होताना अंगाला लागती, बरोबर आहे का? आणि लगीन झाल्यावर नवऱ्याचा मार खाल्ल्यावर बी जखमेला लागती. काले गोरे का भेद नहीं, हर दिल से हमारा नाता है.